दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने गंभीर अपहरण, मारहाण व जबरदस्तीने पैसे उकळण्याच्या गुन्ह्यात आरोपी अटक करून ओडिशा राज्यातील दोन नागरिकांची सुटका केली आहे. सदर घटनेतील फिर्यादी टी पी प्रसाद राजू, वय वर्ष एकोणतीस, राहणार पुकाली, जिल्हा कोरापूट, राज्य ओडिशा व त्याचा मित्र जलंधर पोडार हे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी दर्शनासाठी निघाले असता समाधान निंबादेवरे, राहणार मेहुणे, तालुका मालेगाव व त्याचे चार साथीदार यांनी धुळे टोलनाका परिसरातून फिर्यादी व त्यांच्या मित्राचे अपहरण करून मालेगाव परिसरातील हॉटेलमध्ये त्यांना डांबून ठेवले. त्यांना लाथाबुक्की आणि मारहाण केली व सन दोन हजार वीस मध्ये जबरदस्तीने घेतलेल्या पैशांची परतफेड करण्यासाठी दबाव आणला. येथील आरोपींनी फिर्यादी करून वेळोवेळी ऑनलाईन व्यवहाराद्वारे चाळीस हजार रुपये काढून घेतले. तसेच त्यांच्या तपा ताब्यातील किया कंपनीची कार क्रमांक ओडी दहा डब्ल्यू सव्वीस ब्याऐंशी व दोन मोबाईल फोन असा एकूण तीस हजार रुपयांचा असा एकूण सात लाख सत्तर हजार रुपयांचा ऐवज बेकायदेशीरपणे काढून घेतला. सदर घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने तात्काळ हालचाल करून हॉटेल विशाल कौळाने, मनमाड रोड येथे छापा टाकला. या कारवाई दरम्यान फिर्यादी व त्यांच्या मित्रांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. आरोपी समाधान देवरे व त्याचे साथीदार पळण्याचा प्रयत्न करीत असताना पोलिसांनी त्यांना शितफीने ताब्यात घेतलाय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.